ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. Bhuvan balm, Shriya Pilgaonkar आणि प्रथमेश परब या ताजा खबर टीमनं पहाटे पाच वाजता श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीचं दर्शन घेतलंय. पाहुयात काय म्हणाले ऍक्टर्स.
हिट नंतर सीझन टू येत आहे, त्याबद्दल थोडीशी काहीतरी सांगा पाहिजे.
सीझन वनच्या हिट नंतर.
हिट नंतर.
तू बोल, तू सुरुवात कर.
अ, खूप एक्सायटेड आहे, अ, कारण मराठी सिनेमामध्ये ऑलरेडी टाइमपास वन झाला, टू झाला, थ्री झाला, टकाटक वन झाला, टू झाला आणि आता ताजा खबरचा सीझन टू येतो. सो त्याच्यामुळे स्पेशली इंटरेस्टेड. दृश्यमचा पण सेकंड पार्ट झाला आहे. सो <laughs> इनडिरेक्टली मी लोकांना हे सांगते, पण अ, त्या ताजा खबरसाठी खूप अ, खूप एक्सायटेड याच्यासाठी आहे, कारण रोल खूप छान आहे आणि टीम खूप छान आहे आणि आमचं जे वेवलेंथ आहे सगळ्यांची ती खूप जुळते.
म्हणजे तू लकी चार्म आहेस का? असं वाटतंय की इनडिरेक्टली. हा. हम्म.
म्हणजे प्रोड्युसर प्रोड्युसरसारखा वागत नाही, डिरेक्टर डिरेक्टरसारखा वागत नाही, सगळे असे मित्र म्हणून राहतात सेटवर आणि ती मजा आहे. म्हणजे श्रिया, भुवन हे मोठे सुपरस्टार्स आहेत हिंदीमध्ये, पण तरी पण ते म्हणजे सांगतोय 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 ती म्हणजे त्या त्या मानाने ते खूप छान वावरतात, खूप छान बोलतात.
अरे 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 अरे.
आणि आता पण तुम्ही बघितलं असेल तर आम्ही टाइमपास करत असतो, काही आम्ही सिरियस काही, फक्त आम्ही कामाच्या निमित्ताने सिरियस होतो.
हो हो.
आणि अं, ताजा खबर स्पेशल याच्यासाठी आहे कारण सगळेच यंगस्टर्स आहेत आणि डिझनी प्लस हॉटस्टारसारखं प्लॅटफॉर्म आहे. सो त्याच्यामुळे मजा आहे, मस्ती आहे आणि तुम्हाला अजून मजा येईल ताजा खबर टूमध्ये.
एक सीझनमध्ये आणि दुसऱ्या सीझनमध्ये काय थोडाफार फरक दाखवतो?
ॲक्च्युली सीझन वनमध्ये प्रेक्षकांना हे कळलंय की ते वरदान वस्याकडे त्याला मिळतो वरदान, आणि मग रिलेशनशिप्समध्ये जेव्हा पैसा पॉवर येतो तेव्हा खूप तुमचे मित्रही चेंज होतात, तुम्हीही बदलता. सो I think season वनच्या एंडमध्ये ह्या फ्रेंड सर्कलमध्ये खूप चेंजेस आलेत आणि आता सीझन टूमध्ये त्या स्टेट ऑफ माइंडमधून वस्या काय काय करतो आणि मग आता सगळे सेपरेट वेजला गेलेत तर हे ग्रुपचे डायनॅमिक्स कसे चेंज होतात ही गोष्ट आहे. आणि ह्याच्यात I think Javed sir, Javed Jaffrey आहेत सीझन टूमध्ये. So let's just say action interesting आहे सीझन टूमध्ये, you know so scale inter पूर्ण शोचा पण वाढला आहे अ, आणि खूप मजा आहे because ह्या शोमध्ये ड्रामा पण आहे, कॉमेडी पण आहे, रोमॅन्स पण आहे. आणि last year India's third most watched show होता ताजा खबर.
हा,
आणि हा जसं बोलला की ऑफ स्क्रीन जेव्हा तुमच्या कोस्टार्स बरोबर एक जेन्युनली एक चांगला बॉन्ड असतो तुमचा, तो कुठेतरी ऑन स्क्रीन पण झळकतो.
रिफ्लेक्ट होतं. हो.
सो आम्हाला खूप मजा आली.
मॅम, तुमचं कॅरेक्टर तेच असणार आहे का काही चेंज झालं त्यामध्ये?
सो सीझन वनमध्ये आपण बघतो मधू सेक्स वर्कर आहे आणि अ, तिला कुठेतरी तिचे अम्बिशन्स आहेत, तिला डिझायनर व्हायचं आहे आणि अ, कुठेतरी ती बाहेर येते त्याच्यातूनही. बट सीझन टू मध्ये मी रिव्हील नाही करणार, पण let's just say की तिची स्वप्न अजूनही वाढली आहेत.
मोठी
पण वत्स्या आणि मधूमध्ये आम्ही फ्रिक्शन बघतो सीझन वन मध्ये. सो हे सगळं वत्स्या कसा सॉल्व्ह करतो आणि इव्हेंच्युअली पैसा कितीही तुमच्या आयुष्यात आला तरी तुमचे रिलेशनशिप जे नाती असतात ते किती इम्पॉर्टंट असतात, हाही पण लार्जर फिलॉसॉफी आहे.
हम्म. नाती असतात.
फर्स्ट सीजन के ऐसा हुआ है कि अब आप मरने वाले हैं, उसके बाद का क्लाइमेक्स वस्ते हाँ वस्ते कैरेक्टर
हम्म नहीं, वत्स्या मरने वाला है जो कैरेक्टर है. हाँ हाँ
कॅरेक्टर.
कैरेक्टर वस्त्या मरने वाला है, उसके बाद तो टेंशन दिखा बंद कर दिया, तो उसके बाद क्या डिफिकल्टी आने वाली है, उससे कैसे डील होने वाली है?
हाँ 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 दोस्त, ये तो शो देखना पड़ेगा अपने को.
नहीं नहीं शो शो देखेंगे।
हाँ, क्योंकि मेरे को ना मेरे को ऐसा डर लगता है मैं कुछ ऐसा कुछ बता ना दूं गलती से, क्योंकि मैं बड़ा एक्साइटेड हूँ, मैं बहुत भरा बैठा हूँ, क्योंकि मैं एक साल से हम लोग ये सीज़न टू पे काम कर रहे हैं, लिखावट से लेकर एडिटिंग तक. और अभी पिछले हफ्ते ही हमने पूरा शो दिया हॉटस्टार को. थोड़ा थोड़ा हॉटस्टार हमसे भी नाराज़ है कि तुम लोगों ने इतना लेट क्यों दिया शो, पर मैंने उनको बोला कि थोड़ा बहुत लास्ट मोमेंट जो पेट में गुड़गुड़ होता है उसमें हल्के फुल्के चेंजेस लगते हैं आपको कि ये कर दूँ यार, मैं एक फाइनल चेंज कर देता हूँ ये. पर Disney plus Hotstar Disney plus Hotstar है, उन्होंने बड़ा ही प्यार से हमें अलाउ किया <clears throat> कि हम ये सब चेंजेस लास्ट मोमेंट कर पाएँ. और स्टोरी वहाँ से उठती है और उठती जाती है. हमें पता नहीं था फ्रैंकली, जब हमने सीज़न वन लिखा, पूरा ख़त्म किया, तब हमें पता नहीं था कि हम सीज़न टू में क्या करने वाले हैं. तो वो धीरे धीरे लिखते लिखते हमें समझ आया. और एक और चीज़ है, ये शो आया था तीन महीने पहले और तीन महीने पहले आया था, पर हमें वो एक अच्छा ग्राफ नहीं मिल रहा था शो का, तो हमने उस पर थोड़ा समय लगाया कि इसको कैसे जहाँ से छोड़ा है वहीं से आगे लेके जाना है, डिप नहीं है शो में, तो वहीं से वो जो एड्रेनलिन रश बोलते हैं वो चलता जा रहा है ऊपर ऊपर. और काफ़ी दिल से बनाया है और बड़ा ही औकात के बाहर वाला फीलिंग है ये, क्योंकि इसमें जावेद जाफरी सर भी हैं, मतलब चाइल्डहुड आइकॉन है हमारे सबके. नहीं मेरा मतलब मेरे आपके तो नहीं होंगे, मतलब आपके टीनेज आइकॉन होंगे, पर उनके साथ काम करना, देवेंद्र सर के साथ काम करना, ये पीछे इस कमरे में श्री और प्रथमेश बैठे हैं, इन लोगों के साथ काम करना एक ज़बरदस्त एक्सपीरियंस है. मतलब वो मैं क्या ही बोलूँ, मतलब कम ही पड़ जाएगा सब कुछ.
सर आपने देखा है कि पैसा आने के बाद आदमी बदल जाता है, फिर बाद में वही लाइन पे आ जाता है, तो इससे कुछ मैसेज है या कुछ सिर्फ एंटरटेनमेंट के लिए?
हम्म हम्म नहीं, इसमें तो हिडन मैसेज ही सबसे बड़ा यही है <clears throat> कि अगर आपने शो में देखा है तो कैसे वस्या शुरू शुरू में जब कुछ नहीं था उसके पास, तो वो सबको वादे किए उसने, अपने परिवार को, अपने दोस्तों को, कि मैं तुम सबकी लाइफ चेंज करूँगा. लेकिन जैसे ही पैसा आया, वो पैसा सर पे चढ़ा, वो पैसा मल्टीप्लाई होने लगा होने लगा, तब वो धीरे धीरे सबको पीछे छोड़ के आगे चलता गया. तो ये लाइफ में मैसेज है. और फिर उसको आगे जाके क्या हुआ ये हम देखा ही शो में. तो ये मैसेज हिडन मैसेज है कि परिवार, रिलेशंस, दोस्ती, यारी, इससे बड़ा कुछ भी नहीं है। पैसा ऐसा है कि आज है, कल हो सकता है ना हो, लेकिन परसों गारंटी हो सकता है। <laughs> तो ये इस शो में हमने।
हम इधर बप्पा के लिए आए हैं, सिर्फ बप्पा के लिए आए हैं। मैं तो दिल्ली से आया हूँ, ये लोग मुंबई से हैं सारे। पर बहुत बहुत अच्छा बहुत अच्छा फीलिंग है और मुझे रिग्रेट हो रहा है मैं पहले नहीं आया लाइफ में कभी, पर अभी देर आए दुरुस्त आए, तो बहुत अच्छा लग रहा है इधर आके। जी पहली बार आया हूँ, बहुत मजेदार। मेरे चेहरे पे आप मुस्कुराहट मुस्कुराहट देखिए कितनी है, बहुत खुशी हो रही है मुझे इधर आके। हाँ जी,
आने वाली मूवी के लिए कुछ विशेष?
कुछ विशेष नहीं, बस बप्पा का आशीर्वाद है हम सब पे, तो सब सही हो जाएगा। आपका भी काम हो जाएगा, सबका काम सही हो जाएगा। जी
सर, मूवी के बताए ना आप, ताजा खबर टीम आपकी आई है, आप सीरीज है, उसमें थोड़ा बताइए मॅडम, सांगा.
हाँ।
मी तर पहिल्यांदा आले बाप्पाचं दर्शन घ्यायला श्रीमंत दगडूशेठ हलवाई आणि खूप बरं वाटलं. आई बाप्पा तर येऊन गेलेच होते नवरा माझा नवसाचा साठी, पण आज ताजा खबरची आम्ही टीम आलोय, आशीर्वाद घ्यायला आलोय आणि खरं तर काही नाही, स- फक्त आशीर्वाद घ्यायला आलोय आणि खूप छान वाटतंय. सकाळी साडेचार वाजता आरती अ, आम्ही करू शकलो. So thank you.
Prathamesh दादा, काय सांगशील?
पहिला तर गणपती बाप्पा. आणि आम्ही हीच एनर्जीसाठी आलो होतो. आम्ही ॲक्च्युली दोन अडीच वाजता उठलोय, रेडी झालो आणि आम्ही आलोय. पण ही एनर्जी बघून आता प्रमोशनसाठी जाणार आहोत ताजा खबरच्या. फार भारी वाटतं. आणि मी दगडूशेठ हलवाईला खूपदा आलेलो आहे, पण अशी एनर्जी पहिल्यांदा बघतोय. So thank you so much. He energy pass on केली आमच्याकडे आणि आम्ही असंच कंटिन्यू करू. Thank you so much. असेच आशीर्वाद ठेवा.
Sandhya Live प्रतिनिधी प्रतीक गंगणे, पुणे. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.